या ह्या धाराशिव आणि तुळजापूर या दोन्ही बसस्थानकाचं ज्या पद्धतीनं उद्घाटन माझ्या हस्ते झालं, मी अत्यंत खेद व्यक्त करतो की सर्वसामान्य प्रवाशांच्या ज्या सुविधा आमच्या एस टी महामंडळाच्या माध्यमातून द्यायच्या त्या आमच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून दिल्या गेल्या नाही. या दोन्ही एस टी स्थानकाचं उद्घाटन एस टी स्थानकाचं काम पूर्ण झालेलं नसताना माझ्या हस्ते केले म्हणून त्या सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी लावण्याची मी भूमिका घेतलेली आणि त्यांची चौकशी चालू आहे. अहवाल प्राप्त झाला तर मी अतिशय दुःखदायक निर्णयसुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकतो.
सर, भूमागारामध्ये.
सर, एस टीचं खाजगीकरणाची वारंवार चर्चा होती, आता ती परत नव्यानं सुरू होती.
बिलकुल काही होणार नाही.
काय काय स्टेटस आहे त्याचा?
एस टीचं खाजगीकरण काही होणार नाही. कुणीही आणाभाका काही केल्या की एस टी अशी तशी आहे आणि त्याचं खाजगीकरण करत काही एस टीचं खाजगीकरण होणार नाही. एक लाख माझे कर्मचारी आहेत, नव्वद लाख कर्मचारी आहेत, दहा हजार अधिकारी आहे, एक लाख लोकांना घेऊन जाणार एस टी महामंडळ आहे. एस टी सक्षम कशी होईल आणि एस टी तोट्यातून नफ्यात कशी येईल यासाठी प्रताप सरनाईक प्रयत्न करणाऱ्या काही लोकांनी खाजगीकरण करण्याचा प्रयत्न आठ दहा वर्षापूर्वी केला, परंतु त्यांना यश आलं नाही म्हणून ते थांबलं. परंतु आता स्पष्टपणे सांगतो की मी कुठल्याही प्रकारे ज्या S T G C C तत्वावर घेतल्या होत्या, म्हणजे ठेकेदारांच्या फायद्यासाठी घेतल्या होत्या, ते सगळे ठेके रद्द कर मी आजपर्यंत जे आल्यानंतर न घेण्याची भूमिका केलेली आहे. एस टी महामंडळाच्या स्वतःच्या आम्ही बसेस घेणार आहोत आणि माझ्याच अधिकारी आणि कर्मचाऱ्याच्या सहाय्यानं एस टी महामंडळ पुढे कसं नेता येईल यासाठी मी प्रयत्न करतो.
एस टीचे मागे साहेब आपण.
भूखंड विक्री.